Ailama pailama गणेश देवा, माझा खेळ मांडून दे करीन तुझी सेवा. माझा खेळ मांडिला वेशीच्या दारी, पारवे घुमती बुरुजावाणी, बुरुजावाणी डोळ्याच्या सारविल्या टिकल्या. आमच्या गावच्या भुलोजी बायका, ए विनिगा ते विनिगा. कांदा तिळूबाई तांदूळ घ्या, आमच्या आया तुमच्या आया, खातील काय दुधोंडे, दुधोंड्याची लागली टाळी. आयुष्य दे रे भामाळी. माळी गेला शेता भाता, पाऊस पडला येता जाता, पळपळ पावसा थेंबो थेंबी, थेंबो थेंबी अडव्या लोंबी, अडव्या लोंबती अंगणा. अंगणा तुझी 7 वर्ष, भोंडल्या तुझी 16 वर्ष. अतुल्या मतुल्या चरणी चातुल्या, चरणीचे घोडे हातपाय खणखणीत गोंडे. एक एक गोंडा विसा विसाचा, साड्या नांगर नेसायचा, नेसा गनेसा बाहुल्यांनो, 2.5 वर्ष पावल्यांनो.